आणि हे सहावं उपोषण आहे. आज या सरकारने आपल्याला नको असलेलं 10% आरक्षण दिलं. त्या 10% आरक्षणामुळे इथं किती विद्यार्थ्यांना फायदा झाला? आपल्या ज्या नोंदी गावल्यात त्या नोंदीच्या आधारे आरक्षण मागतो. हैदराबाद गाजी गॅजेटचा विषय 8000 पुरावे सापडले. एक पुरावा सापडला तर आपण त्याच्यावर न्याय देतो. 8000 कागद सापडून सुद्धा जर सरकार आपल्याला न्याय देत नसेल आणि जरांगे पाटलावर जर त्यांचा विश्वास नसेल तर या येणाऱ्या काळात सरकारला सुद्धा ते ते परिणाम भोगावे लागतील. आणि उलट सरकारचा प्रयत्न काय चालू आहे की आंदोलनाशेजारी आंदोलन बसवायचे, आंदोलनाशेजारी वाद लावायचे.
आपल्याला आरक्षण देण्यात आलं आबा, पण एक फसवा आरक्षण दिलं. आज मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्र्याला माहित असतं वाढीव आरक्षण हायकोर्टात टिकत नाही, सुप्रीम कोर्टात टिकत नाही. परंतु आपल्या समाजाची कायमस्वरूपी प्रत्येक पक्षानं, आता कोणी चांगला वाईट नाही, सगळ्यांनी आपल्या मराठा समाजाची फसवणूक करायचं काम केलं. आता उद्याच्याला विधानसभा लागणार आहे त्या, पण प्रत्येक मराठा बांधव असेल, कुणी राजकीय नेता असेल, जे जे त्याच्या ही असायचे. आज मनोज जरांगे करत असते ते. तर आज जी जरांगे पाटलावर वेळ येते ती जेणेकरून याय नको होते. आज मराठा समाजाचं कुणी कोणी सांगतं 90-80% आमदार खासदार काहीतरी आपण निवडून देत असतो. मग उपयोग काही मराठा समाजाची माणसं निवडून देऊन तरी कुठपर्यंत संघर्ष करायचा? बर काय कोण म्हणतं की ते 40 वर्ष झाली, 50 वर्ष झाली, इलेक्शन आलं की नवा चेहरा अमकं तमकं, किती दिवस फसवणार मराठा समाजाला? आज परिस्थिती बघितली तर मुलांची लग्न होत नाही. ती शेतीची अशी व्यवस्था आहे, मराठा समाज मोठ्या प्रमाणात शेती करतो. दिवस अशी परिस्थिती केली पाहिजे. बरं मराठी काय करता येतं का? आपल्याकडे मोठ्या प्रमाणात शेती सगळं असून आज आपल्याला उपासमारीची वेळ आली आहे आणि जरांगे पाटलाला असं एकटं सोडून जमणार नाही. आता थोडंसं आज आपण आलो, आज सगळ्याच्या हिशोबाने किती वेळ बसायचं ठरणार आहे, परंतु भविष्यातलं किंवा पुढच्या 4-2 दिवसातलं जे आंदोलन असेल ते एकदम म्हणजे सरकारनं दखल घ्यावी असंच करावं लागणार आहे. त्या हिशोबात सगळ्यांनी प्रयत्न करावा. आपण सर्वजण जमला त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो आणि मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाबा जरांगे पाटील आगे बढ़ो. मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. मनोज बाबा तुम आगे बढ़ो. एक मराठा.
कोर्टचे अधिकारी, मंडल अधिकारी यांना विनंती आहे की आपण समाजाचं निवेदन स्वीकारा.
चांगलं चांगलं.